नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे dheypurti. तर आजच्या ब्लॉगची सुरुवात ही शेतातूनच केलेली आहे. तर आज आलो होतो इकडं शेतात, तर इथं अद्रक लावलेली आहे आणि अद्रकीचे काही बी कमी पडल्यामुळं इकडून बिलात, आमच्याकडं कोणी सोला म्हणतं, कोणी बिलात म्हणतं, तरी शेंगदाणे जे आहेत ते लावलेले. दोन बेड उरलेले होते, दोन बेडवर असं नळीच्या दोन्ही साईडने बिलाती टाकलेली आहे. भाग बदलला तशी भाषा बदलत चालते. आमच्याकडं कोणी बिलात म्हणतं तर कोणी सोला म्हणतं. तर चला असो. तर अद्रक लावून जवळपास 1 ते 1.5 महिना झालेला आहे. 3 जूनला आम्ही अद्रक लावली होती. पहिले एकदा खूप गवत झालं होतं, तर अद्रक उगायच्या पहिले राऊंडअपची फवारणी केली होती. तर पहिलं सर्व गवत राऊंडअपने हे गेलेलं आहे, पण आता परतही काही उगत आहे थोडंफार. थोडेसे हळदीची झाडं लावलेले होते. हळदीची पानं मोठे मोठे असल्यामुळे एकदम भारी वाटतंय. चला तर मग झेंडूचे झाडं वगैरे जे काही असेल ते थोडं थोडं लावलेलं आहे. इकडे मक्का लावलेली आहे. मक्का थोडी उशिरा पेरली होती आणि आता आपण कालच्या परवाच्या व्हिडिओमध्ये जे बघितलं होतं कपाशीवरती तणनाशक मारलेलं, अजून तर काही रिझल्ट आलेला नाही आहे, पण थोडं नॉर्मल पिवळं वाटतंय गवत, हे असं थोडं सुकल्यासारखं आणि पिवळं वाटतंय. तर हळूहळू जाईल ते, जसं 7 दिवसामध्ये जातं असं सांगितलेलं आहे. तर बघू काय होतं. तर शेवटी कितीही म्हटलं कपाशीवरचं तणनाशक तरी कपाशीला थोडाफार धोका तो होतोच. कपाशीचे थोडे नॉर्मल पानं असे पिवळे झालेले आहे आणि वाढ थांबल्यासारखी वाटते, पण ते 7-8 दिवस राहून नंतर परत क्लिअर होतं असं सांगितलं आहे. बघू आता काय होतं तर. आणि इथं जे बांधानी तर मी चवळ्या लावलेल्या होत्या आणि चवळी तणनाशकने जाते, त्यामुळे याच्या बांधावर काही तणनाशक मारलेलं नव्हतं. त्यासाठी आता हे बांध खुरपायचं आहे, त्यासाठीच मी आज आलेली आहे. तर चला मग बांध चला मग आता कामाला सुरुवात करूया. आणि आपल्या असे शेतीविषयक रोज नवीन नवीन ब्लॉग पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा. धन्यवाद.